नमस्कार. आज आपण एका मस्त बोधकथेवर बोलणार आहोत. ही कथा एका यूट्यूब व्हिडिओवर आधारित आहे, तीन हुशार बकऱ्या. यात आहे एक सिंह जो आता म्हातारा आणि आजारी झालाय, एक चतुर कोल्हीण आहे आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन हुशार बकऱ्या.
हो, म्हणजे गोष्ट तशी साधी वाटते पण पण त्यात बरेच पैलू आहेत.
बरोबर आहे. तर हा सिंह आहे, अम, आजारी आहे, शिकार होत नाहीये त्याच्याकडून आणि डॉक्टर काय सल्ला देतो त्याला?
डॉक्टर म्हणतो की बाबा रे, तुला बरं व्हायचं असेल तर एकाच प्रकारच्या प्राण्यांची शिकार कर, रोज.
अच्छा, मग काय करतो सिंह?
सुरुवातीला तो स्वतः प्रयत्न करतो, ससा, हरिण यांना फसवायला बघतो.
पण ते काय हुशार असतात.
हो, ते काही जाळ्यात येत नाहीत. मग सिंह जातो कोल्हिणीकडे मदतीसाठी. म्हणजे बघा, ताकद कमी झाली की दुसऱ्यांवर अवलंबून राहावं लागतं.
आणि कोल्हीण म्हणजे एकदम चतुर, तीही संधी सोडत नाही.
नाहीच. सिंह तिला म्हणतो की तू मला रोज एकाच प्रकारचे तीन प्राणी आणून दे, मी तुला माझ्यानंतर हे राज्य देईन.
काय आमिष! आणि कोल्हीण लगेच तयार.
हो ना, ती सरळ जाते गायींकडे. त्यांना म्हणते तुम्हाला मंत्री बनवते. बिचाऱ्या गायी.
हो, त्यांना खोटं आश्वासन देऊन सिंहाच्या हवाली करते आणि सिंह त्यांचं काम तमाम करतो. म्हणजे बघा, महत्वाकांक्षा कशी वापरली गेली इथे.
अगदी. पण गंमत तेव्हा येते जेव्हा कोळीण हेच तंत्र बकऱ्यांवर वापरायला जाते.
हो, कारण बकऱ्या काही तिच्या बोलण्यात येत नाहीत.
बरोबर. त्या नुसत्याच सावध नाहीत, त्या विचार करतात की आता काहीतरी उलट करायला पाहिजे. म्हणजे त्या केवळ बचाव नाही करत, तर प्रतिहल्ला करायचं ठरवतात.
इथेच खरी मजा आहे. पहिली बकरी, तिचं नाव राणी. सिंह तिला खाणार एवढ्यात ती काय म्हणते?
ती म्हणते, महाराज थांबा, मला एक संसर्गजन्य आजार आहे, तुम्ही मला खाल्लं तर तो तुम्हाला होईल.
काय डोकं लावलंय! म्हणजे सिंहाच्या जीवाला धोका नाही, तर त्याच्या आरोग्याला हाच आव्हान.
आणि ती वचन पण देते की मी उद्या येऊन उपाय सांगेन. सिंह अर्थातच घाबरतो.
हो ना, आजारी माणूस अजून आजारी पडायला कोण तयार होणार? तो सोडून देतो तिला.
मग येते दुसरी बकरी, प्यारी. ती अजून वेगळी युक्ती वापरतेस.
ती काय म्हणते?
ती म्हणते, महाराज, माझ्या नशिबात म्हणजे कुंडलीत शाप आहे. जो कुणी मला मारेल त्याचा मृत्यू नक्की आहे.
अरे बापरे, म्हणजे थेट मृत्यूची भीती.
अगदी. सिंह आधीच आजाराने हैराण, त्यात ही मृत्यूची भीती. तो तिलाही जाऊ देतो. ती पण म्हणते उद्या उपाय सांगते.
आणि तिसरी?
दुलारी. हिने तर कमालच केली.
काय केलं तिनं?
ती सिंहाला म्हणते, महाराज, अहो खा ना मला लवकर, कशाला वेळ लावताय?
असं?
का म्हणे? ती सांगते की एका योग्याने तिला सांगितलंय की जो कोणी तिला मारेल ना, पुढच्या जन्मी ती त्याचा अवतार घेणार.
म्हणजे म्हणजे ती सिंह बनणार आणि सिंह बकरी.
बरोबर. आता सिंहाला हे कसं सहन होणार? एवढा मोठा जंगलाचा राजा आणि पुढच्या जन्मी बकरी? छे.
मोठा अपमान. म्हणजे त्याच्या अहंकारावर घाला घातला तिनं.
अगदी. त्यामुळे तो तिलाही मारत नाही. ती सुद्धा उद्या उपाय सांगण्याचं वचन देते. म्हणजे बघा, तिघींनी सिंहाच्या वेगवेगळ्या दुखण्यांवर बोट ठेवलं. आजारपण, मृत्यूची भीती आणि त्याचा अहंकार. किती हुशारीने त्यांनी स्वतःला वाचवलं.
वाचवलं नाही फक्त, तर त्यांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं.
हो. आणि मग दुसऱ्या दिवशी काय होतं? त्या तिघी येतात सिंहाकडे.
आणि एकदम आत्मविश्वासाने सांगतात, महाराज, तुमच्या आजारावर एकच उपाय आहे.
कोणता?
कोल्हणीचं मांस खाणे. ते इतक्या खात्रीनं सांगतात की कोल्हणीला खाल्ल्याशिवाय तुम्ही बरे होणार नाही, उलट लवकर मराल.
आणि सिंह?
सिंह त्यांच्यावर विश्वास ठेवतो. म्हणजे ज्या कोल्हणीने इतरांना फसवलं, तिचाच डाव तिच्यावर उलटला.
बरोबर. सिंहाने कोल्हणीला मारून खाल्लं आणि तो बरा झाला असं कथेत म्हटलं आहे.
आणि मग तो त्या बकऱ्यांचं काय करतो?
सिंह त्या तिन्ही हुशार बकऱ्यांचं महत्त्व ओळखतो. त्यांचं चातुर्य बघून तो त्यांना आपल्या दरबारात मंत्री बनवतो.
म्हणजे बघा, त्यांनी फक्त जीवच नाही वाचवला, तर संकटाचं संधीत रूपांतर केलं. स्वतःसाठी एक मानाचं स्थान निर्माण केलं.
अगदी.
श्रेष्ठ तो तर आहेच, पण त्या पलीकडे अजून काहीतरी आहे, नाही का?
हो, नक्कीच. म्हणजे मला वाटतं की फक्त हुशारी नाही, तर समोरच्या माणसाच्या किंवा प्राण्याच्या मनात काय चाललंय, त्याची भीती काय, त्याचा कमकुवतपणा काय, हे ओळखणं किती महत्वाचं आहे.
बरोबर. आणि त्याचा उपयोग कसा करायचा आहे त्या बकऱ्यांनी दाखवून दिलं.
आणि आणखी एक गोष्ट म्हणजे संकट आल्यावर फक्त बचाव करत बसायचं नाही, तर एकत्र येऊन विचार करून परिस्थिती कशी बदलायची याचा प्रयत्न करायचा, जसा त्या तिघींनी केलं. त्यांनी कोल्हाणीला तिच्याच भाषेत उत्तर दिलं.
खरंच. आणि त्यांनी हे दाखवलं की आपण जरी शारीरिकदृष्ट्या किंवा इतर बाबतीत कमी आहोत असं वाटत असलं, तरी बुद्धीच्या जोरावर आपण मोठी आव्हानं पेलू शकतो.
हो.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे की नाही, की आयुष्यात जेव्हा मोठे अडथळे येतात किंवा आपण स्वतःला कुठेतरी कमी लेखतो, तेव्हा नेहमीच्या मार्गांपेक्षा वेगळा, जरा हटके विचार करणं किती उपयोगी ठरू शकतं. कदाचित अनपेक्षित उत्तरं मिळू शकतात.
अगदी. बुद्धीचा योग्य वापर हाच खरा मार्ग असतो अनेकदा.